नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये reema lagoo यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. reema lagoo या हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रतिष्ठित अभिनेत्री होत्या, ज्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात मराठी रंगभूमीवरून केली. त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या आणि आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. reema lagoo यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी नयन भडभडे म्हणून झाला. त्यांची आई मराठी रंगभूमी अभिनेत्री मंदाकिनी भडभडे होती, जी लेकुरे उदंड जाहली या नाटकासाठी प्रसिद्ध होती. लागू यांच्या अभिनय क्षमतेची दखल पुण्यातील हुजूरपागा एच एस सी पी हायस्कूलमध्ये असताना घेतली गेली. माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी व्यावसायिकरित्या अभिनयाकडे वळले. एकोणीसशे एकोणऐंशीपासून त्यांनी बॉम्बे म्हणजेच आत्ताची मुंबई येथे दहा वर्ष युनियन बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी केली, जेव्हा त्यांनी टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये काम करण्यासोबतच आंतरबँक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा भाग घेतला. एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांची भेट विवेक लागू, जे त्यांचे भावी सहकारी बँक आणि रंगभूमी अभिनेता होते, यांच्याशी झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांच्याशी लग्न केले. लग्नानंतर त्यांनी reema lagoo हे नाव धारण केले. विवेकने आपल्या जीवनाची पुनर्रचना करण्याची समज असे वर्णन केले. ते नंतर वेगळे झाले. या जोडप्याची मुलगी मृण्मयी लागू देखील एक अभिनेत्री आणि नाट्य दिग्दर्शक आहे. लागू यांची अभिनेत्री म्हणून कारकीर्द बालपणी सुरू झाली होती. ती त्यांच्या आईच्या प्रभावाखाली होती, जी एक मराठी रंगभूमी आणि चित्रपट अभिनेत्री होती. दुर्गा खोटे दिग्दर्शित मास्टरजीसह त्यांनी पाच चित्रपटांमध्ये काम केले. बाल कलाकार म्हणून काम केल्यानंतर दीर्घ कालावधीनंतर मराठी रंगभूमीवर त्यांची वरिष्ठ कारकीर्द सुरू झाली. मुंबईत येऊन पी एल देशपांडे यांच्या नाटकात काम केल्याने जे माय फेअर लेडीचे रूपांतर झाले. ती दिसली. तथापि दूरदर्शन मालिका, हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये भूमिकांमध्ये त्यांना व्यापक ओळख मिळाली. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सिंहासन या मराठी चित्रपटांमधून त्यांनी चित्रपटाचे पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतील काही मोठ्या नावांसोबत सहाय्यक भूमिका केल्या. मुख्यतः मुख्य पात्रांच्या आई म्हणून त्यांना पहिल्यांदा कयामत से कयामत तक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या हिंदी चित्रपटामधून प्रसिद्धी मिळाली, जिथे त्यांनी जुही चावलाच्या आईची भूमिका केली होती. अरुणा राजे यांच्या रिहाईमध्ये ती वादग्रस्त भूमिकेत दिसली. त्यानंतर त्यांनी मैंने प्यार किया एकोणीसशे एकोणनव्वद या ब्लॉकबस्टर चित्रपटात सलमान खानच्या आईची भूमिका केली आणि नंतर साजन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्येही त्या बॉक्सवर सुपरहिट ठरली. त्यांनी ॲक्शन ड्रामा आणि क्राईम थ्रिलर गुमराह एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये श्रीदेवीच्या आईची भूमिका, जय किशन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये अक्षय कुमारच्या आईची भूमिका आणि रंगीलामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये उर्मिला मातोंडकरच्या आईची भूमिका केली. त्यांचा गुमराह एकोणीसशे त्र्याण्णव हा बॉक्स ऑफिसवर वर्षातील सातव्या क्रमांकाचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. जय किशन एकोणीसशे चौऱ्याण्णव हा व्यावसायिक यश होता. रंगीला एकोणीसशे पंच्याण्णव हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी बॉलिवूड इंडस्ट्रीत काही मोठ्या हिट चित्रपटांमध्ये काम केले, ज्यात हम आपके है कौन एकोणीसशे चौऱ्याण्णव, ये दिल्लगी एकोणीसशे चौऱ्याण्णव, दिलवाले एकोणीसशे चौऱ्याण्णव, रंगीला एकोणीसशे पंच्याण्णव, कुछ कुछ होता है एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, कल हो ना हो दोन हजार तीन, हम साथ साथ है एकोणीसशे नव्याण्णव, वास्तव the reality एकोणीसशे नव्याण्णव यांचा समावेश आहे. या भूमिकेत त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा चौथा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. reema lagooने संजय दत्त साकारलेल्या एका गुंडाच्या आईची भूमिका केली. त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीत नवीन युगातील आई म्हणून मीडियासमोर श्रेय दिले जाते. जरी त्या बहुतेक चित्रपटांमध्ये मध्यमवयीन आईची भूमिका करत असल्या तरी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला इतर भूमिका देखील केल्या आहेत. त्यांनी आक्रोश एकोणीसशे ऐंशीमध्ये एका नर्तकीची आणि दिल्लगी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये एका थंड मनाच्या व्यावसायिकाची भूमिका केली होती. मराठी चित्रपट. मराठी चित्रपटसृष्टीतही लागू यांचे उल्लेखनीय अस्तित्व होते. दोन हजार दोनच्या रेशीमगाठ या चित्रपटात त्यांना महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जन्म एकोणीसशे अकरामधील त्यांच्या भूमिकेला, ज्याला त्यांनी तिच्या कारकिर्दीतील सर्वोत्कृष्ट भूमिकांपैकी एक म्हटले, कौतुकास्पद प्रतिसाद मिळाला. मराठी चित्रपटसृष्टीतील त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना महाराष्ट्र सरकारने व्ही शांताराम पुरस्काराने सन्मानित केले. दूरदर्शन. हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये टेलिव्हिजन अभिनेत्री म्हणून लागू यांची कारकीर्द बरीच यशस्वी झाली. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये खानदान या हिंदी मालिकेतून त्यांनी टेलिव्हिजनवर पदार्पण केले. कोकिला कुलकर्णी या भूमिकेत श्रीमान श्रीमती आणि सुप्रिया पिळगावकर यांच्यासोबत तू तू मैं मैं या भूमिकेत देवकी वर्मा यांच्या भूमिका त्यांच्या सर्वात यशस्वी मालिका होत्या, ज्यानंतरच्या मालिकेने त्यांना कॉमिक भूमिकेत सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा भारतीय टेली पुरस्कार जिंकला. लागू यांनी मराठी व्यक्तिमत्वाचा सन्मान करणाऱ्या मानाचा मुजरा या मराठी शोमध्ये देखील हजेरी लावली होती. सतरा मे दोन हजार सतरा रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत लागू नामकरण या दूरचित्रवाणी मालिकेचे चित्रीकरण करत होत्या. त्या रात्री उशिरा छातीत दुखण्याची तक्रार केल्यानंतर त्यांना पहाटे एक वाजता मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात नेण्यात आले. पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्या पूर्णपणे ठीक होत्या आणि त्यांना कोणत्याही आरोग्य समस्या नव्हत्या असे वर्णन करण्यात आले होते. मुंबईतील ओशिवरा स्मशानभूमीत त्यांची मुलगी मृण्मयी यांनी तिचे अंत्यसंस्कार केले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.